जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची. मित्र हो, आजचा मुद्दा आहे मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे केले तर. निवडणुकीचा जर मागचा पुढचा विचार केला तर दोन हजार चौदापूर्वी ज्यावेळेस काँग्रेसच्या बाजूनं दलित मुस्लिम मते राहायची त्यावेळेस काँग्रेसचा दणदणीत विजय व्हायचा. पण इसवी सन दोन हजार चौदाच्या साली ज्यावेळेस मोदींनी भयानक घोषणा केल्या, अच्छे दिन आएंगे, बेरोजगारी हटेगी, शेतकऱ्याच्या सा मालाला हमी भाव दुप्पट भाव, उत्पन्नावर दुप्पट भाव देण्यात येईल, प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख येतील, काळधन वापस आणल्या जाईल, यावर बी जे पी सेना युती निवडून आली. तोच करिश्मा दोन हजार एकोणीसमध्ये वेगळ्या पद्धतीने चालला. तो म्हणजे त्यावेळेसही मोदी लाट होती. आणि तिसरी गोष्ट, आघाडी विरोधात युती असताना वंचित बहुजन आघाडी एम आय एमची आणि वंचितची युती झाली आणि तो फॅक्टर प्रभावी ठरला. कारण त्यांनी निवडून आणण्यापेक्षा महाविकास आघाडीला एवढा जबर फटका बसला की पूर्ण महाविकास आघाडीच्या पारड्यात दलित मुस्लिमांचं जाणारं मतदान हे वंचित बहुजन आघाडीकडे आडलं आलं. त्यामुळं मोठमोठे दिग्गज दहा हजाराने, वीस हजारानं, पंचवीस हजारानं पडले. तर आता दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा ज्यावेळेस मनोजदादा जरांगे पाटलांनी सरकार विरोधात पाडा हा शब्द दिल्यानंतर सत्तेचाळीस खासदारावरचे सॉरी बेचाळीस खासदारावरचे सतरा खासदार महायुतीचे निवडून आले आणि सगळी मतं एकगट्टा होऊन महाविकास आघाडीच्या पदरात पडली. त्यानंतर आता महायुतीने कितीही योजना आणल्या, कदाचित लाडका भाऊ असेल, लाडकी बहीण असेल, तीर्थया ज्येष्ठासाठी तीर्थयात्रा असेल, वीज वीज बिल माफी असेल, काहीही केलं तरीही महायुतीची निवडून येण्याची अजिबात शाश्वती नाही. कारण एवढं करूनही महायुतीच्या पारड्यामध्ये जरी आपण अख्खा ओबीसी समाज धरला तरी वीस ते पंचवीस टक्के मतं पडू शकतात. त्याच प्रमाणात महाविकास आघाडीला सुद्धा त्यांनी मराठा आरक्षणावर, मुसलमानांवर किंवा दलितांच्या मुद्द्यावर कुठलीही ठाम भूमिका न घेतल्यामुळं आणि त्यांच्यात स्वतः बेबनाव असल्यामुळं आणि काँग्रेसचा विरोधी पक्षनेता खुद्द विजय वडेट्टीवार, ज्याला की समाजाचा नेता मानला जातो, कारण विरोधी पक्षनेता हा समाजाचा असतो, सरकारच्या विरोधात बाजू मांडायची असते, पण तो सरकारलाच मदत करत आहे व मराठा आरक्षणावर प्रखर विरोधी भूमिका घेत आहे. त्यामुळं पूर्ण जनता नाराज आहे. त्यामुळं महाआकाश महाविकास आघाडीलासुद्धा केवळ दहा ते पंधरा टक्के मते मिळू शकतात. त्यावेळेस जर जरांगे पाटलासोबत तिसरी आघाडी बच्चू कडूसारख्या माणसांनी केली तर साठ ते पासष्ट टक्के मतदान सहज होत होणार. कारण कसं आहे, तीस बत्तीस ते पस्तीस टक्के मराठा मतदान आहे, बारा ते पंधरा टक्के मुस्लिमाचं मतदान आहे आणि एस सी एस टीचं मतदान अठरा ते वीस टक्के आहे. त्यामुळं हे बहुमताचं सरकार येण्याइतपत यांचे उमेदवार निवडून येऊ शकतात. आणि जर समजा यदा कदाचित असंही झालं नाही तर स्वतंत्र जरी जरांगे पाटलांनी उमेदवार उभे केले आणि स्वतंत्र निवडणुका लढवल्या तरीही मराठा बहुल मतदारसंघातून मराठा उमेदवार, ज्या ठिकाणी आदिवासी संख्या असेल तिथून आदिवासी उमेदवार, मुसलमान बहुल भाग असेल तिथून मुसलमान उमेदवार, असे अठरा पगड जातीचे दलितासहित उमेदवार जर उभे केले आणि जर या विधानसभेमध्ये लढत दिली तर किमान शंभर उमेदवार जरांगे पाटील सहज निवडून आणू शकतात, अशी समाजाची धारणा आहे. बघा तुम्हाला काय वाटते, पटलं लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.